या पाच राशी जुलैमध्ये बनतील महाकरोडपती. तुमची रास आहे का यामध्ये नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्योतिषशास्त्राला फार महत्त्व दिले जाते. मूल जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत त्याच्या भविष्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी घडतील हे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार एखादे मूल जन्माला आल्यावर त्याच्या जन्मलेल्या वेळेनुसार व वारानुसार व तिथीनुसार त्याची रास काढली जाते आणि या राशीवरूनच त्याच्या भविष्याचा अंदाज देखील लावला जातो. म्हणूनच आज आपण पाच राशीच्या विषयाची माहिती पाहणार आहोत की ज्या राशींच्या आयुष्यामध्ये करोडपती होण्याचा मार्ग जुलै महिन्यात आहे. मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी जुलै महिन्याच्या सुरुवातीपासून दुसऱ्या आठवड्यापर्यंतचा काळ अतिशय शुभ आहे. या काळात तुम्हाला करिअर आणि व्यवसायाशी संबंधित काही चांगली माहिती मिळेल. जे लोक दीर्घकाळापासून नोकरीच्या शोधात आहेत त्यांना अपेक्षित संधी मिळू शकते. परीक्षा आणि स्पर्धाची तयारी करणाऱ्यांसाठीही हा काळ शुभ राहील. तुम्हाला घरातील सदस्य आणि कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे पूर्ण सहकार्य मिळेल. ऑफिसमध्ये तुम्हाला बढती किंवा बदली मिळू शकते. समाजात मानसन्मान वाढेल. कुटुंबासोबत आनंदात वेळ जाईल. व्यवसायाच्या संदर्भात तुम्हाला लांब किंवा कमी अंतराच्या प्रवासाला जावे लागेल. प्रवास सुखकर आणि लाभदायक ठरेल. महिन्याच्या मध्यात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. जर तुम्ही बराच काळ तुमचा व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न करत असाल तर या काळात तुमची इच्छा पूर्ण होईल. परदेशात व्यवसाय किंवा नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ शुभ राहील. प्रॉपर्टीच्या व्यवहारात फायदा होईल. राजकारणाशी संबंधित लोकांना काही उच्च पद किंवा महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते. तुम्हाला राग आणि अहंकार टाळावा लागेल, अन्यथा तुमची प्रतिष्ठा कमी होऊ शकते. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्यावर कामाचा ताण असेल. या काळात तुमचे शत्रू गुप्त आणि विरोधक सक्रिय होतील. पैशाच्या व्यवहारात सावधगिरी बाळगा आणि पैसा हुशारीने खर्च करा. प्रेमसंबंधात तीव्रता येईल आणि जोडीदाराशी जवळीक वाढेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी जुलै महिन्यात वेळ, नातेसंबंध आणि पैशाबाबत खूप काळजी घ्यावी. महिन्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला तुमच्या व्यवसायात अपेक्षित नफा मिळेल. यापूर्वी कोणत्याही योजनेत केलेली गुंतवणूक लाभ देईल. नोकऱ्या लोकांसाठी उत्पन्नाचे स्रोत बनतील. जवळच्या मित्राच्या किंवा प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती करण्याची चांगली संधी मिळेल. बेरोजगारांना रोजगाराच्या संधी मिळतील. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात कुठेतरी अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. जमीन आणि इमारतीशी संबंधित वाद मिटतील. यावेळी आरोग्याशी संबंधित काही समस्या तुमच्या प्रगतीत अडथळा आणू शकतात.
जुनाट आजाराच्या उदयामुळे तुम्हाला हॉस्पिटलला जावे लागेल. हाडांशी संबंधित समस्या असू शकतात. या काळात काळजीपूर्वक वाहन चालवा. कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा निष्काळजीपणा टाळा, अन्यथा तुम्ही तुमच्या वरिष्ठांच्या रागाचे बळी होऊ शकता. महिन्याच्या मध्यात तुम्हाला सरकारशी संबंधित कोणत्याही खात्यातून किंवा योजनेतून लाभ होऊ शकतो. वडिलोपार्जित संपत्ती प्राप्त होईल. जवळच्या मित्रमैत्रिणीसोबत किंवा कुटुंबातील सदस्यासह पर्यटनस्थळी सहल होईल. जुलैच्या शेवटी गोंधळलेल्या स्थितीत किंवा भावनांच्या प्रभावाखाली तुम्ही चुकीचा निर्णय घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागू शकतो. रागावर नियंत्रण ठेवा आणि लोकांच्या बरोबरीने चाला. प्रेमसंबंधामध्ये परस्पर विश्वास आणि जवळीक वाढेल. तुम्हाला तुमच्या प्रिय जोडीदारासोबत आनंदाचे क्षण घालवण्याची संधी मिळेल. मुलाबाबत मन थोडे काळजीत राहील. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी जुलै महिना खूप शुभ आणि यशस्वी आहे. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला घर आणि ऑफिस दोन्ही ठिकाणी लोकांचे सहकार्य मिळेल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. तुम्हाला उच्च पद किंवा महत्त्वाची जबाबदारीही मिळू शकते. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण महिना चांगला म्हणता येईल. या काळात तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायात अपेक्षित प्रगती आणि लाभ मिळतील. जर तुम्ही दीर्घकाळापासून लक्झरी वस्तू खरेदी करण्याचा किंवा तुमचे घर सजवण्याचा विचार करत असाल तर या महिन्यात तुमची इच्छा पूर्ण होईल. परीक्षा स्पर्धाची तयारी करणारे विद्यार्थी आणि नोकरीच्या शोधात भटकणाऱ्या तरुणांना मोठे यश मिळू शकते. तुम्ही अभ्यास किंवा नोकरीसाठी परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर तुमची इच्छा या महिन्यात पूर्ण होऊ शकते. महिन्याच्या मध्यात वरिष्ठ आणि प्रभावशाली व्यक्तीची भेट भविष्यात लाभाचे प्रमुख कारण असेल. जमीन बांधणीचे वाद एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने सोडवले जातील. धार्मिक आणि सामाजिक कार्यात तुम्हाला रस राहील. कुटुंबासह लांब किंवा कमी अंतराचा प्रवासही होऊ शकतो. आरोग्याच्या दृष्टीने जुलै महिना तुमच्यासाठी सामान्य राहणार आहे, परंतु घरातील वृद्ध व्यक्तीचे आरोग्य तुमच्यासाठी चिंतेचे कारण बनू शकते. प्रेमसंबंधाच्या बाबतीत जुलै महिना तुमच्यासाठी अनुकूल आहे. तुमच्या प्रिय जोडीदाराशी प्रेम आणि सामंजस्य वाढेल. वैवाहिक सुख राहील. कुटुंबात वडिलांचे सहकार्य मिळेल. वृश्चिक रास. जुलैचा पूर्वार्ध वृश्चिक राशीच्या लोकांसाठी काही समस्या आणि चिंता आणू शकतो. या काळात तुमचा बहुतांश वेळ कुटुंब आणि कामाशी संबंधित समस्या सोडवण्यात जाईल. जुलैच्या पहिल्या आठवड्यात जमीन, इमारती इत्यादीबाबत कुटुंबातील सदस्यांशी वाद होऊ शकतो.
नातेवाईकाकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने तुम्हाला थोडे वाईट वाटेल. प्रेमसंबंधामध्येही गैरसमज निर्माण होऊ शकतात. या काळात तुमचे विरोधक कामाच्या ठिकाणी सक्रिय राहतील आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर करण्याचा प्रयत्न करतील. वरिष्ठांकडूनही अपेक्षित सहकार्य मिळू शकणार नाही. हा काळ आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही चांगला म्हणता येणार नाही. हंगामी आजार पुन्हा उद्भवल्याने तुम्हाला शारीरिक त्रास होऊ शकतो. जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला पैशासंबंधी व्यवहारात अधिक सावध राहण्याची गरज आहे. या कालावधीत कोणत्याही योजनेत हुशारीने पैसे गुंतवा. परीक्षा स्पर्धाची तयारी करणाऱ्यांना यशासाठी अधिक मेहनत करावी लागेल. महिन्याच्या मध्यात नशीब तुमची साथ देईल. या काळात तुम्हाला नोकरीच्या बाबतीत अपेक्षित यश मिळेल. व्यवसायात येणारे अडथळे दूर होतील. नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. जमिनी व इमारतीच्या खरेदी विक्रीचे स्वप्न पूर्ण होईल. धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. समाजात मानसन्मान वाढेल. तुम्हाला जोडीदाराच्या भावनाकडे दुर्लक्ष करणे टाळावे लागेल. कोणताही गैरसमज दूर करण्यासाठी वादऐवजी संवादाचा अवलंब करा. योग्य खाण्याच्या सवयी आणि दैनंदिन दिनचर्या सांभाळा. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी जुलै महिना संमिश्र असणार आहे. या महिन्यात तुम्हाला तुमचे आरोग्य आणि नातेसंबंध या दोन्हीकडे खूप लक्ष देण्याची गरज आहे. महिन्याच्या सुरुवातीला एखाद्या प्रिय व्यक्तीशी गैरसमज किंवा वादामुळे तुम्ही दुःखी राहाल. या काळात तुम्हाला घर, कुटुंब आणि कामाच्या ठिकाणी खूप विचारपूर्वक बोलावे लागेल. रागावणे टाळा. जमिनीशी संबंधित वाद न्यायालयात नेण्याऐवजी वरिष्ठांच्या मदतीने सोडवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही कोणत्याही व्यवसायात किंवा योजनेत पैसे गुंतवण्याचा विचार करत असाल तर याबाबत विचारपूर्वक निर्णय घ्या. या काळात कोणत्याही कागदावर स्वाक्षरी करण्यापूर्वी ते पूर्णपणे वाचा आणि पैशाच्या व्यवहारात अत्यंत सावधगिरी बाळगा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील आपण यावेळी खूप सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. तुमची दिनचर्या आणि खाण्याच्या सवयीवर विशेष लक्ष द्या आणि काळजीपूर्वक वाहन चालवा. महिन्याच्या मध्यात नोकरीशी संबंधित कोणतीही संधी सोडू नका, अन्यथा तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागू शकतो. यावेळी तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी उत्तम समन्वय राखून अपेक्षित लाभ मिळवण्यात यशस्वी होऊ शकता. या सर्व प्रयत्नाबरोबरच गुप्त शत्रूपासूनही सावध राहावे लागेल. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी तुमच्या जोडीदाराच्या भावनाकडे दुर्लक्ष करणे टाळा आणि तुमच्या व्यस्त वेळापत्रकातून त्यांच्यासाठी थोडा वेळ काढा. प्रेमसंबंधामध्ये तुमच्या पार्टनरला थोडी जागा द्या, नाहीतर नाते तुटू शकते. महिन्याच्या उत्तरार्धात करिअर किंवा व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास थकवा आणि निराशेने भरलेले असू शकतात.
या काळात तुम्हाला हंगामी आजाराबाबत सतर्क राहावे लागेल. अशा प्रकारे या पाच राशी जुलैमध्ये महाकरोडपती बनतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.